सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbatमध्ये. तब्बल 6 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात मंगळवारी 8 नगरपालिकांसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. या निवडणुकांसाठी उमेदवार व मतदारांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळाली. यावेळी हक्काचे मतदान घडवून आणण्यासाठी उमेदवार व कार्यकर्त्यांची धावपळ उडाली होती. यावेळी बहुतांश पालिका निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाल्याने मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन झाल्याची जोरदार चर्चा होती. विशेष म्हणजे दुपारी 1:30 वाजेपर्यंत अवघे 35% मतदान झाले होते. त्यानंतर तातडीने जोरदार अर्थकारण झाल्यानंतर मतदान संपण्यापूर्वी काही वेळापूर्वी अचानक अनेक केंद्रांवर मतदारांची गर्दी वाढल्याने रांगा वाढल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी रात्री 7 ते 8 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. नगर तालुक्यात विविध गावात सहकारी सोसायट्यांनी थकबाकीदार शेतकऱ्यांकडून विविध कागदपत्रांची पूर्तता करण्याच्या सूचना केल्या आहेत. कर्जमाफीच्या पूर्वतयारीचा हा भाग असल्याचे सांगण्यात आले. लवकरात लवकर थकबाकीदार शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या कर्जाच्या तपशिलासह अन्य कागदपत्रे सोसायटी पातळीवर जमा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. राज्य सरकारच्या वतीने जून 2026 पर्यंत कर्जमाफीची प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. लोकशाही प्रक्रिया ही निकोप असावी. निवडणूक आयोगाने मतदानासाठी निर्दोष कार्यक्रम जाहीर केला पाहिजे, मात्र असे होत नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. निवडणूक आयोगाचा कार्यक्रम हा मंत्रालयातील कुणीतरी PA ठरवत असून त्यांची अंमलबजावणी आयोग करत आहे. निवडणूक आयोग हा पूर्णपणे सत्तेचा गुलाम झाला असल्याची कठोर टीका माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. पारनेर तालुक्यातील किन्ही परिसरात मंगळवारी सुमारे 4च्या सुमारास शेतात काम करत असताना बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मृत महिलेचे नाव भागुबाई विश्वनाथ खोर्दे असे आहे. राज्यामध्ये पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी व शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागामार्फत रब्बी हंगाम 2025-26 साठी राज्य अंतर्गत पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी 31 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी केले आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील सुपा येथे भरदिवसा घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी 17 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे सुपा गावात खळबळ उडाली. अनेक दिवसांपासून थांबलेले चोऱ्यांचे सत्र पुन्हा सुरू होत की काय अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सोमवारी सकाळी 11 ते दुपारी 1:15 वाजेच्या सुमारास चोरीची ही घटना घडली. याबाबत शायदा हसन शेख यांनी सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 9 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि 21 सदस्यांच्या निवडणुकांसाठी तब्बल 75.16% नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या उत्साहात सक्रिय सहभाग नोंदवला. यापूर्वी शिर्डी 2016 मध्ये शिर्डी नगरपंचायतीची निवडणूक झाली होती. यात 83% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. अकोले शहरात सुमारे 37 कोटी 85 लाख रुपये निधी मंजूर असलेल्या 100 बेडचे उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे काम सुरू आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन उपजिल्हा रुग्णालयात कार्यान्वित व्हावे अशी अकोलेकरांची अपेक्षा आहे. तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र 11 तर 72 उपकेंद्र असून सुमारे 2.5 लाख जनतेची आरोग्य सेवा या केंद्रांवर अवलंबून असणार आहे. आदिवासी भागातील मोलमजुरी करणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबियांना मजुरी बुडवून शहरात उपचार घेणे परवडत नसल्याने हे आरोग्य केंद्र सोयीचे ठरणार आहे. जामखेड नगर परिषद निवडणुकीसाठी मंगळवारी चुरशीने मतदान झाले. 1 ते 2 ठिकाणी मशीनमध्ये किरकोळ बिघाड झाल्यानंतर तत्काळ दुरुस्ती करण्यात आली. सकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत थंडीमुळे अवघे 10% मतदान झाले. 11च्या पुढे मतदानाला वेग आला. वाजेपर्यंत 58% मतदान झाले होते, तर अंतिम मतदान 75% झाल्याचे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी अजय साळवे यांनी सांगितले. नगर तालुका पूर्वी ज्वारीचे पठार म्हणून ओळखलं जायचं, परंतु गेल्या 2 दशकांपासून तालुक्यात गुणवत्तापूर्ण तसेच दर्जेदार विक्रमी कांदा उत्पादन होत आहे. नगर तालुक्याला राज्यात कांद्याचे पठार म्हणून नव्याने ओळख प्राप्त झाली होती, परंतु वातावरणातील बदल, अतिवृष्टी तसेच अवकाळीची सावट, वाढलेला उत्पादन खर्च आणि गडगडलेला भाव यामुळे कांद्याच्या आगारातच बहुतांशी शेतकऱ्यांनी कांदा लागवडीकडे पाठ फिरवल्याचं चित्र तालुक्यात पाहायला मिळत आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.